महायुतीचे उमेदवार प्रताप अडचण यांनी बजावला मतदानाचा हक्क निवडणुकीचा उत्सव सर्व नागरिकांना उत्साहात साजरा करावा आमदार प्रताप अडचण आज वीस नोव्हेंबर बुधवार रोजी महायुतीचे उमेदवार प्रतापदादा अडचण यांनी परिवारासह मतदानाचा हक्क बजावला आहे निवडणुकीचा उत्सव सर्व नागरिकांनी उत्साहात साजरा करावा अशी प्रतिक्रिया आमदार प्रताप अडसळ यांनी दिली आहे त्यापुढे बोलताना म्हणाले की मी मतदान केलं आहे आपण टक्के मतदान करावा व आपल्या भावाचा विकास करणार व आपल्या भागाला नेतृत्व देणारा उमेदवार निवडावा असाही महायुतीचे उमेदवार व विद्यमान आमदार प्रताप अडसळ यांनी मतदारांना सांगितले आहे मतदान हा अत्यंत महत्वाचा देशाची आपापल्या भागाची राज्याची दिशा ठरविणारा आणि आपलं भाग्य ठरवणारा हा दिवस असतो मतदानाचा आणि निवडणुकीचा हो। हा उत्सव अत्यंत उत्साहात सर्व नागरिकांनी साजरा करावा मी माझं मतदान केलेलं आहे मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी कुठलंही कारण न सांगता मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क शंभर टक्के बजावावा योग्य उमेदवार आपल्या भागाचा विकास करणारा आपल्या भागाला नेतृत्व देणारा एक चांगलं वातावरण मतदारसंघात ठेवणारा उमेदवार आपण निवडावा आणि मतदान अवश्य करावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो धन्यवाद